आज आपण करणार आहोत सोयाबडीचा भात. 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाले, आता आपण त्याच्यामध्ये खडा मसाला घालून घेऊया. मी लवंग, काळी मिरी आणि वेलची असं घेतलंय. एक तमालपत्र, खडे मसाले आपले थोडेसे तेलात गरम झाले. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. आता कांदा घालूया, थोडे जिरे घालून घेऊया, बारीक चिरून घेतलेली मिरची. आता हळद टाकूया. 1 चमचा गरम मसाला, इथे मी 2 पाकिट सोयाबडी घेतले, ते आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं. 2-3 मिनिटे असं भाजून घ्यायचं तेलामध्ये चांगलं. इथे मी 2 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, ते आपण टाकायचं. हे आपण मिक्स करून घेऊया तेलामध्ये चांगलं. मी रेशनिंगचं तांदूळ वापरले, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. इथे मी गरम करून घेतलेले 1 तांब्या पाणी ओतून घेऊया आपण.
पाणी गरम करूनच ओतावे, म्हणजे भात शिजायला वेळ लागत नाही. आणि एकदा असं ढवळून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी ओतायचं, जसं आपल्याला तांदळाच्या ह्याच्यावरती राहतं पाणी, आपण कसं ओताय द्यायचं त्याला. आता गॅस मोठा ठेवून उकळी एक आणूया. पाणी ओतून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया आपण. ही पहा, आता उकळी यायला लागली आपल्या भाताला. गरम पाणी ओतलं की लगेच उकळी येते. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. माझी रेसिपी कशी आवडली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आता आपला भात तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. माझी रेसिपी कशी वाटली, आवडली का तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा.